जे नको व्हायचं ते झालं. महाराष्ट्राचं जे नुकसान व्हायचं ते झालं. अजितदादा पवार आज महाराष्ट्राचे लाडके, सर्वांचे चाहते दादा अनंतात विलीन झाले आणि या भीषण अपघातामध्ये विमान क्रॅश झालेल्या या बारामती इथून आलेल्या दुःखद बातमीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आज होरपळून निघाला. या भीषण अपघातामध्ये अनेक धक्कादायक नवनवीन खुलासे समोर येत आहेत, परंतु या धक्कादायक खुलाशांमधून सर्वात मोठी एक सर्वांचा काळजाचा ठोका वाढवणारी एक धक्कादायक बातमी समोर येते. याच विमान अपघाताच्या क्रॅशबाबत बातमी समोर येते. आता कितीही धक्कादायक खुलासे समोर आले आणि कितीही बातम्या समोर आल्या तरीही अजितदादा परत येणार आहेत का? कारण यामध्ये जे कोणी आरोपी असतील आणि जे कोणी यामध्ये कोणी म्हणतं षडयंत्र आहे, तर कोणी म्हणतं अपघात आहे, कोणी म्हणतं अपघात आहे, वेगवेगळे धक्कादायक वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे तर्कवितर्क समोर येत आहेत. परंतु दादा गेले ही जागा, ही उणीव कोण भरून काढणार हा प्रश्न सर्वात मोठा सध्या उपस्थित झाला. परंतु ज्यासाठी आपण आज व्हिडिओ तयार करत आहोत ते म्हणजे अपघाताबाबत जी धक्कादायक बातमी सध्या समोर येते, याबाबत सर्वांना काळजाचा ठोका वाढवणारी या अपघातामध्ये बातमी समोर येते. तो अपघात म्हणजे ज्या वेळेला विमान लँडिंग होणार होतं, ज्या वेळेला त्यांनी राऊंड मारला, दुसऱ्या वेळेस ज्या वेळेला लँडिंग होणार होतं त्यावेळेला विमानाचा वेग एवढा अतिशय जास्त होता की रनवेवरती हा भीषण अपघात घडण्याची 100% शक्यता होती पायलटला. परंतु हा अपघात टाळावा म्हणून युटर्न घेण्यासाठी पुन्हा एक राऊंड मारून पुन्हा लँडिंग करण्यासाठी प्रयत्न करत असताना स्पीड कमी झालेली असताना तो वेग कमी झाल्यामुळे विमानाचं संतुलन बिघडलं आणि रनवेच्या बाजूला 100 मीटर अंतरावरतीच विमान क्रॅश झालं. या दुर्दैवी घटनेमध्ये अजितदादा आणि त्यांच्या समवेत 5, संपूर्ण 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. हा अपघातच होता, परंतु यामध्ये अनेक चौकशी, इन्व्हेस्टिगेशन सध्या सुरू आहे. ते म्हणजे सुमित कपूर पायलट बाबत सध्या अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. आणि दादा गेले हे सर्वांचं दुःख एक आयुष्यभर हृदयामध्ये राहणारच आहे, परंतु काही जणांना यामागेच राजकीय हेतू साधण्याची संधी देखील दिसून येते. कारण दादा गेले ही उणीव आज जनसामान्यांमध्ये अतिशय हृदयद्रावक आहे, परंतु राजकीय वर्तुळात अजून घडामोडींना सुरुवात झाली आणि यामध्ये अनेक बैठका, अनेक विश्लेषण, अनेक घडामोडी सुरू झाल्या. यावरून एक जी विचार करायला भाग पाडणारी एक घटना आणि जो खुलासा समोर येतोय तो म्हणजे सुमित कपूर पायलट बाबत. त्याला दारूचं व्यसन होतं आणि तो दारू पिऊन पायलट अनेक वेळा चालवलेला आहे आणि त्याने अनेक वेळा त्याला रंगेहात पकडलेला आहे. त्याला 3 वर्ष सस्पेंड केलेला आहे आणि अशा पायलटला हेलिकॉप्टर चालवायला परवानगी दिली कशी?
हीच चूक महागात पडली आणि निष्काळजीपणा, हलगर्जीपणा, आज बेसावधपणा जीवाशी बेतला. एक महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा, मनमिळाऊ, पहिल्या भेटीमध्ये काम करणारा नेता आज काळाच्या पडद्याआड गेला. या भीषण अपघातामध्ये दुर्दैवी घटना घडत गेली आणि संतुलन बिघडलं आणि यावरूनच हा दिवस आज महाराष्ट्रासाठी काळा दिवस उजळला. यामध्ये अनेक चर्चांना उधाण देखील आलं. ही झाली पायलटबाबत धक्कादायक बातमी समोर आलेली. परंतु ज्या दिवशी अजितदादांचा अपघात झाला त्या दिवशी हा अपघात घडला होता 8 वाजून 45-46 मिनिटांना. परंतु त्याच दिवशी सकाळी 5-6च्या आसपास ज्या वेळेला अजितदादा मुंबईवरून निघाले देखील नव्हते, त्याच वेळेला सोशल मीडियावरती, इन्स्टावरती, फेसबुकवरती अनेक ठिकाणी रील्स पाहायला मिळाल्या अजितदादा यांच्या निधनाच्या. हे कसं काय झालं यावर देखील सध्या चौकशी सुरू आहे. सरकार कसून चौकशी करत आहे. विकिपीडिया या सर्वांना कशी भनक लागली याचे देखील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. विशेष म्हणजे आनंदाची एक बातमी म्हणजे अजितदादा यांच्या या विमान क्रॅशमध्ये CID चौकशीला CID टीमने सुरू केलेला आहे आणि यामध्ये लवकरच संपूर्ण खुलासा समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि लवकरच संपूर्ण काही अहवाल देखील समोर येईल. परंतु दिवसेंदिवस एक एक धक्कादायक खुलासा समोर येत आहे आपल्या आणि या धक्कादायक खुलाशाने आज महाराष्ट्र आज हळहळ व्यक्त करतोय. इतकी दुर्दैवी घटना कोणासोबतही घडायला नाही पाहिजे, परंतु जे घडलं ते भयानक घडलं, दुर्दैवी घडलं, भावपूर्ण. आता काहीही केलं तरी दादा परत येणार नाहीत. यामध्ये पायलटची चूक असो, कोणाचीही चूक असो, कोणाचाही निष्काळजीपणा असो, कोणाचाही हलगर्जीपणा असो, यामध्ये नुकसान झालं ते महाराष्ट्राचं. कारण दादा गेले म्हणजे महाराष्ट्राची शान गेली, हिरा गेला. आम्ही बारामतीकर जो म्हणण्याचा स्वाभिमान होता, अभिमान होता, तो हिरावून गेला. आता काहीही घटना समोर आल्या, कितीही खुलासे झाले, कितीही गौप्यस्फोट झाले तरी दादा परत येणार नाहीत. मग त्या खुलाशांचं आता करायचं काय हा प्रश्न उपस्थित होतो. जे झालं ते दुर्दैवी घडलं, परंतु लवकरच त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार शपथविधी घेतील, उपमुख्यमंत्री होतील असं देखील वर्तवलं जाते. उद्या बैठक होणार आहे आणि उद्याच शपथविधी सोहळा देखील पार पडणार आहे. आपल्याला काय वाटतं या संपूर्ण अपघाताबद्दल, या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजितदादांना पुन्हा एकदा जड अंतकरणाने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.